अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाचा समावेश करण्यात येऊ नये यासाठी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. आदिवासींमध्ये धनगड व धनगर एकच समजून धनगर समाजाला आरक्षण देण्याचा शासन निर्णय काढण्यासाठी मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली नेमणूक केलेली समिती बरखास्त करून धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सदर निवेदनातील मागणी मान्य न झाल्यास आदिवासी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे नांदेड युवा जिल्हाध्यक्ष संतोष तायवाडे यांनी दिला आहे.
आज अ, नांदेड जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन आम्ही दिलेलं आहे. जो दोन दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या बैठकीमध्ये जो धनगर आणि धनगड हे दोन्हीही जाती एकच आहेत आणि आम्ही तुम्हाला धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देऊ, त्या प्रकारचा शासन निर्णय आम्ही लवकरच एक समिती म्हणून नेमून निर्गमित करू आणि त्या पद्धतीनं तुम्हाला आदिवासींचं आरक्षण देऊ. या पद्धतीनं धनगर समाजाच्या शिष्टमंडळाला माननीय मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला आणि जी आर काढण्याचा जो काही त्यांनी निर्देश दिले त्या सर्व घटनेला आमचा विरोध आहे. आदिवासी समाजाचा आणि धनगर समाजाचा हा कुठलाही संबंध नाही. मानववंशशास्त्रीय दृष्ट्या सुद्धा धनगर समाज त्या निकषात बसत नाही. मुळात आदिवासीमध्ये कोणत्या जमातीला समावेश करायचं किंवा कोणाला वगळायचं याचा पूर्ण अधिकार भारताच्या महामहिम राष्ट्रपती यांना असतो. संसदेच्या विशेष अधिवेशनातून किंवा संसदेच्या दोन तृतीयांश बहुमताच्या माध्यमातून तो पारित करायचा असतो आणि त्यामधून कोणाला समावेश करणं आणि कोणाला वगळणं हा फक्त संसदेला अधिकार असतो, कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना किंवा राज्य सरकारला नसतो. या संदर्भाने एकोणीसशे पासष्ट साली बसवलिंगप्पा वर्सेस डी चिनप्पा या सुद्धा या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलं होतं की तो फक्त अधिकार राष्ट्रपतीचा आणि संसदेचा आहे. त्याच्यानंतर धनगर समाजाच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती ती धनगर समाजाला आदिवासीमध्ये समावेश करा म्हणून, ती सुद्धा न्यायालयाने फेटाळली. त्यानंतर धनगर समाज सर्वोच्च न्यायालयात गेला. सर्वोच्च न्यायालयात सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने आदिवासीमध्ये धनगरांचा समावेश करण्यास नकार दिला आणि ती सुद्धा याचिका फेटाळून लावली. त्याच्यामुळं धनगर समाजाला न्यायालयाने सांगितलं की कुठल्याही प्रकारचा तुमचा आणि आदिवासींचा संबंध जुळून येत नाही, त्यामुळे तुम्ही काही आदिवासी होऊ शकत नाही आणि आदिवासीमध्ये आरक्षण देता येणार नाही. तरी पण मताच्या राजकारणासाठी आणि पुढील निवडणुका विधानसभेच्या डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र सरकार आणि एकनाथ शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार सरकार जर अशा प्रकारचा असंवैधानिक, बेकायदेशीर आणि आदिवासी समाजाच्या मूलभूत हक्कावर गदा आणणारा जर निर्णय घेत असेल तर त्याला संपूर्ण आदिवासी समाजाचा कडाडून विरोध आहे. वेळ पडली तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू. आम्ही सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकसंख्येच्या आठ पॉईंट नऊ टक्के लोकसंख्या आहे, दीड कोटी लोकसंख्या आहे. महाराष्ट्रातल्या एकशे आठ लोकसभा विधानसभा मतदारसंघात आदिवासी समाजाचं प्राबल्य आहे. आदिवासी समाजानं जरी सरकार स्थापन करू शकत नसेल तरी कोणाचं सरकार बनवायचं हे आदिवासी समाज ठरवू शकतो, तेवढी ताकद आम्ही राखून आहोत. महाराष्ट्रातले पंचवीस आदिवासी आमदार, चार खासदार याच्या संपूर्ण विरोधात आहेत या निर्णयाच्या. त्यामुळं या सर्व बाबीचा न्यायालयाने तर नकार दिलेलाच आहे, परंतु मुख्यमंत्र्यांनी न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान ठेवून आदिवासीमध्ये कुठल्याही प्रकारे धनगरांना आरक्षण न देता किंवा तसा न जी आर काढता आदिवासी समाजाला न्याय देणं खरं तर गरजेचं आहे. वेळोवेळी आदिवासी समाजामध्ये अनेक प्रकारच्या नामसाधर्म्याचा फायदा घेऊन सुद्धा घुसखोरी होत असताना फक्त मताच्या राजकारणाचा डोळा ठेवून आदिवासी समाजामध्ये जर धनगर समाजासारख्या सधन आणि एका सुदृढ समाजाची जर घुसखोरी किंवा ते समावेश करत असतील तर त्याला आमचा कडाडून विरोध आहे. येत्या काळात तो निर्णय जर त्यांनी रद्द केला नाही तर आदिवासी समाज संपूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरल आणि त्याचा फार मोठं परिणाम महाराष्ट्र शासनाला भोगावे लागतील, हे या माध्यमातून आम्ही सांगू शकतो.